नमस्कार. आता माहीला सगळं देविका सांगते आणि म्हणते, तूच सगळं माझं सांगते तसं मी कर, मी तुमच्या दोघींनाही सोडून देईन. तेव्हा देविका असं म्हणताच माही विचार करते आणि म्हणते ठीक आहे. मग माही म्हणते, जेव्हाही अक्षयला रमा भेटेल, अक्षयकडे रमाही जाईल, त्या दोघांची भेट होईल, तेव्हा मी इकडे प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करेल. तेव्हा देविका म्हणते ठीक आहे, पण उद्या तू वकिलांसमोर बोलायचं की तू ड्रगिस्ट आहेस आणि सगळी प्रॉपर्टी तू या देविकाच्या नावावर करतेस. तेव्हा माही म्हणते ठीक आहे. आता देविका आणि नील तिथून निघून जातात. तेव्हा रमा म्हणते, देविका काय करणार आहेस तू उद्या? खरंच तू प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करणार आहेस का? तेव्हा लगेच माही म्हणते, नाही ग, मी माझ्या वडिलांची प्रॉपर्टी हिच्या घशात अशी जाऊ देईल का? ही वाटच लावणार आहे या प्रॉपर्टीची. मी असं कधीच करणार नाही. माझ्या डॅडानी ती कष्टाने कमावलेली आहे. मी प्रॉपर्टी हिच्या घशात जाऊच देणार नाही. मी आता काय करते ना उद्या तेच बघ. तर आता दुसऱ्या दिवशी वकील यायच्या आधी लगेच माही ही देविकाला म्हणते, जर प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करायला हव्या असतील मी, तर या नीलला कोंबडा बनायला सांग. आणि ती नीलला कोंबडा बनायला सांगते आणि देविकाला खूप मारत असते. आता माही ही नील आणि देविकाचा चांगलाच बदला घेत असते. देविका म्हणते, मी सगळं करायला तयार आहे, पण तू वकिलांसमोर सगळं सांगायचं. तेव्हा आता माही म्हणते, वाट बघ, मी काहीही सांगणार नाही. आता देविकाला धक्का बसतो. आता माहीने तर देविका आणि नीलचा चांगलाच बदला घेतलेला असतो. तर आता इकडे साई हा पंकज काकांना घेऊन अक्षयच्या घरी आलेला असतो आणि आता पंकज काका आणि साई मिळून अक्षयला सगळं सत्य सांग सांगतात. आता अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, म्हणजे रमासारखी दिसणारी अजून एक सेम टू सेम मुलगी आहे. तेव्हा साई म्हणतो, हो, त्या दोघी एकसारख्याच दिसतात, पण आता त्यांना आपल्याला वाचवलं पाहिजे, त्या संकटात आहेत आणि त्या देविकाच्या घरी आहेत. तर आता अक्षय म्हणतो, चला तर मग वाट कसली बघूया, मी माझ्या रमासाठी वाटेल ते करायला तयार आहे. आता पंकज काका, अक्षय आणि साई हे तिघेही देविकाच्या घरी येतात आणि देविकाच्या इथे येऊन बघतात तर काय, देविका आणि नीलने माही आणि रमाला बांधून ठेवलेलं असतं. ते बघून त्या तिघांना धक्का बसतो. आता तिघंही वेषांतर करून तिथे येतात आणि नील आणि देविकाला चांगलाच धडा शिकवतात आणि आपल्या माही आणि रमाला तिथून सोडवतात. आता माही ही अक्षयला म्हणते, तुझी रमा आता तुला भेटलेली आहे, आता माझं काम संपलं, आता मी निघून जाते. तेव्हा लगेच रमा म्हणते, नाही, असं तू नाही करायचं, तू असं सोडून नाही जायचं, मी ना तुझी ओळख माझ्या एका चांगल्या मित्राशी करून देते. आणि ती माहीचा हात साईच्या हातात देते. आता साईला तर काय, रमासारखीच दिसणारी सेम टू सेम मुलगी मिळालेली असते. आता माही माहीला लगेच साई हा श्रद्धा म्हणतो. तेव्हा माही म्हणते, I am no Shraddha, I am Mahi. तेव्हा साई म्हणतो, ओके ओके माही. तर आता माहीने अक्षय आणि रमाची भेट घडवली आणि आपल्या रमाने माही आणि साईला आता एकत्र आणलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.